नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापूरचे नगराध्यक्ष तथा तालुका उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे प्रमुख नारायण मयेकर यांचा डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांना जाहीर पाठिंबा, सक्रियपणे प्रचारात घेणार भाग. उत्तर कन्नड लोकसभा मतदारक्षेत्रातील काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांना वाढत्या पाठिंबा मिळत आहे. खानापूर तालुक्यामधून त्यांचा वाढता पाठिंबा लक्षात घेता खानापूर शहराचे नगराध्यक्ष व उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे प्रमुख नारायण मयेकर यांनी डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांना आपला जाहीर पाठिंबा व्यक्त केला आहे. त्यांनी आपल्या पाठिंब्यासंदर्भात खानापूर लाईव्हशी बोलताना म्हणाले,
आज बऱ्याच वर्षाने खानापूर तालुक्यामध्ये एक मराठी व्यक्तीला लोकसभेची उमेदवारी मिळालेली आहे. त्याबद्दल आम्हा सर्व खानापूर तालुक्याच्या नागरिकांना एक अभिमान वाटलं पाहिजेत. आणि मी एक साधा शिवसैनिक आहे आणि महाराष्ट्रामध्ये आमचे उद्धवजी ठाकरे ह्यांनी काँग्रेसला सपोर्ट तिकडं महाराष्ट्रामध्ये करत आहेत आणि त्यांनी आम्हाला पण इकडं सांगितलेलं आहे की तुम्ही पण काँग्रेसला सपोर्ट करा म्हणून. त्यानिमित्ताने मी असं सांगू शकतो की पक्षपात जातपात न बघता आपल्या खानापूर तालुक्यामध्ये एक महिलेला प्रथमतःच उमेदवारी मिळालेली आहे. तरी आपण हे सर्व भेदभाव बाजूला ठेवून अंजलीताई निंबाळकरला भरघोस मताने निवडून द्यावं अशी मी खानापूर जनतेला हात जोडून विनंती करतो.
सर्वप्रथम माझे 2000 सालापासूनचे सहकारी मित्र, आमच्या खानापूर शहराचे नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे तालुका प्रमुख श्री नारायणराव मयेकर यांनी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार डॉक्टर सौभाग्यवती अंजलीताई निंबाळकर यांना पाठिंबा व्यक्त केला, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांना धन्यवाद देतो. आणि एवढंच सांगतो खानापूर तालुक्यातील समस्त जनतेला की 60 ते 70 वर्षाच्या कालावधीमध्ये सर्वात पहिल्यांदा मराठा समाजाच्या एका उमेदवाराला उमेदवारी मिळालेली आहे. असं असताना खानापूर तालुक्यातील सर्व पक्षाच्या, सर्व जाती धर्माच्या सर्व लोकांनी आपल्या खानापूर तालुक्याचा स्वाभिमान टिकवणं हे एकच ध्येय ठेवून खानापूर तालुक्याच्या उमेदवार डॉक्टर सौभाग्यवती अंजलीताई निंबाळकर यांना प्रचंड मताधिक्य देऊन दिल्लीच्या संसदेत पाठवणं हे खानापूर तालुक्यातील जनतेचं प्रथम कर्तव्य आहे.